इंदू आणि आदूमध्ये झालेत वाद, शकू मावशीचा जीव आहे धोक्यात. इंद्रायणी या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता दिग्रसकरांच्या घरामध्ये एक नवीन पाहुणी आली आहे आणि ती खास शाळेसाठी, शाळेतील मुलांना शिकवण्यासाठी आली आहे. पण इंदूला मात्र तिच्या येण्याने काळजी वाटत आहे, कारण तिचा असा आभास आहे की आलेली नवी पाहुणी दिग्रसकरांच्या घरामध्ये नवीन वादळ घेऊन येणार आहे. तर दुसरीकडे आलेल्या पाहुणीमुळे इंदू आणि आदूमध्ये वाद सुरू झाले आहेत. तर यंकू महाराज देखील इंदूला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आलेल्या संकटापासून इंदू आपल्या कुटुंबाला वाचवेल का? नव्या पाहुणीचा खरा हेतू कोणता हे जाणून घेण्यासाठी इंद्रायणी ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.